निर्भीड, सडेतोड, वास्तववादी व सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ SKP Zatka news YouTube channel सुरू करण्यात आलं आहे. तरी सर्व प्रेक्षकांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवण्याकरता बेल आयकॉन प्रेस करा. कट रचून बहुजन समाजातील नेत्यांवर खुनी हल्ला घडवून सुपारी देऊन महिलेला पुढे करून बदनामी करत अस्तित्व संपवण्याचा प्रयत्न करणाऱ्या रोहित पवारांची SIT चौकशी करून अटक करण्यात यावी, याकरिता बहुजन समाजाच्या वतीने आज पंढरीत तीव्र आंदोलन करण्यात आले आहे. सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे यांची 10 वर्षांपूर्वीची कोर्टाने निकालात काढलेली केस उकरून काढत महिलेला सुपारी देऊन एका पत्रकाराला हाताशी धरून rohit pawar यांनी कट रचून बदनामीचे षडयंत्र रचल्याचे विधान भवनामध्ये रेकॉर्डवरती माहिती देण्यात आली. मुख्यमंत्र्यांनी तसं जाहीरही केलं आहे. तसेच काल परवा विधान भवनाच्या पत्रकार कक्षामध्ये महादेव देवकते या तरुणाने sharad pawarांचा टॅटू दाखवत गोपीचंद पडळकर यांचा खून करण्याची सुपारी किंवा तसे षडयंत्र rohit pawar यांचे असल्याचे सर्व मीडियासमोर सांगितले. म्हणून आज पंढरपुरातील बहुजन बांधवांनी छत्रपती शिवाजी चौकामध्ये तीव्र भावना व्यक्त केल्या. तसेच रोहित पवारांच्या प्रतिमेला जोडे मारून त्यांची प्रतिमा पायदळी तुडवण्यात आली व सरकारकडे या दोन्ही प्रकरणांची SIT चौकशी करून रोहित पवारांना त्वरित अटक करावी अशी मागणी करण्यात आली. अन्यथा राज्यभर याचे तीव्र पडसाद उमटतील व यापुढची जबाबदारी प्रशासनाची राहील असे सांगितले. या आंदोलनात माऊलीभाऊ हळणवर, सुभाष मस्केसर, दीपक चंदनशिवे, प्राजक्ता बेणारे, नगरसेवक कृष्णा वाघमारे, प्रशांत देशमुख, भास्कर कसगावडे, शबीर इनामदार, नगरसेवक अमोल डोके, अक्षय वाडकर, हरिभाऊ गावंदरे, नगरसेवक अंबादास धोत्रे, नगरसेवक विजय वरपे, सोमनाथ ढोणे, पंकज देवकते, प्रशांत घोडके, प्रसाद कोळेकर, संजय लवटेसर, महेश एडगे, हनुमंत शेंडगे, समाधान गावडे, प्रकाश रुपनवर, सुरेश पडवळकर, शिवाजी पडवळकर, संभाजी पडवळकर, माऊली खरात, लिंगदेव हाके, महादेव गाडवे, शैलेश आगवणे यांच्यासह बहुजन बांधव उपस्थित होते. यावेळी माऊलीभाऊ हळणवर काय म्हणाले ते आपण प्रत्यक्षच पाहूयात.
महाराष्ट्रातील बहुजनांचे नेते आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब यांच्यावरती खुनी हल्ला झालेला होता आणि पुढेही त्यांच्या जीविताला धोका असल्याचं त्यांना काही अधिकाऱ्यांनी सांगितलं. त्यानंतर काल परवा मुंबई विधान भवनामध्ये त्या रोहित पवारांच्याच एका कार्यकर्त्यानं आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व जनतेला कबूल केलं की रोहित पवारच हा या सगळ्या हल्ल्याच्या पाठीमागचा मास्टर माइंड आहे. तसेच बहुजनांचे नेते सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे भाऊ यांचीही बदनामी करावी म्हणून 10 वर्षाची केस उकलून त्या महिलेला पुढं करून पैसे देऊन या रोहित पवारांनी आणि त्यांच्या बगल बच्चांनी सुप्रिया सुळेंनी यामध्ये या बहुजनांच्या नेत्यांना संपवण्याचा घाट घातलेला होता. महाराष्ट्रातील सर्व बहुजन बांधव आज एकत्रित येऊन या घटनेचा निषेध करतोय आणि सरकारला आम्ही विनंती करतोय की अशा सर्वसामान्य कुटुंबातून येऊन आमच्या सर्व बहुजनांचं नेतृत्व करणाऱ्या नेत्यांना संपवण्याचा घाट हे जातीवादी पवार कुटुंब घालत आहे. म्हणून अशा कुटुंबाची CID चौकशी, SIT चौकशी करून यामध्ये दोषी असणाऱ्या rohit pawar यांच्यावरती कडक कारवाई करावी व रोहित पवारांना अटक करावी, हे या मागणीसाठी आम्ही राज्यभर हे आंदोलन या ठिकाणी उभं केलेलं आहे.